नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर मित्रांनो, आज आपण झटपट पुरणाची पोळी कशी करायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात पुरण कसं बनवायचं आणि अगदी मऊ लुसलुशीत पुरणाची पोळी कशी बनवायची आणि अगदी टम्म अशी फुगलेली पुरणाची पोळी मी येथे तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. हा मित्रांनो, एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता ही छान असं स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेणार आहे. कुकरमध्ये एक तांब्या पाणी ॲड करून घेणार आहे आणि डाळ मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करून घेणार आहे. जर तुम्ही एक वाटी डाळ घेतलेली आहे तर अडीच वाटी येथे पाणी ॲड करायचं. जर तुम्हाला कटाची आमटी येथे कमी जास्त करायची असेल तर, तर तीन शिट्ट्या काढून घेऊया. तर मी येथे खडीचा गूळ घेतलेला आहे. गूळ छान असा बारीक करून घेऊया, साईडला करून घेऊया. तर येथे कुकरला तीन शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहे. डाळ छान अशी शिजल्या गेलेली आहे. आता आपण चेक करून घेऊया. तर छान अशी डाळ शिजल्या गेलेली आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी येथे खाली राहिलेलं आहे. तर ते पाणी आपल्याला कटाच्या आमटीसाठी आपण वापरणार आहोत. तर तुम्हाला जर पाणी नको असेल किंवा कटाची आमटी करायची नसेल तर तुम्ही पाणी दोन वाटी टाकू शकता. तशा पद्धतीने एक चाळण घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये संपूर्ण पुरण मी खाली काढून घेणार आहे. तर चाळण घेतल्यामुळे खाली छान असं पाणी नितळून जातं आणि वरती डाळ राहून जाते. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. तर एकीकडे कटासाठी थोडंसं पाणी येथे मी जास्त पाणी वापरलेलं नाही आहे, त्यामुळे थोडंसंच पाण्याचा वापर येथे केल्या असल्या कारणामुळे पाणी येथे थोडंसं निघालेलं आहे. तर चला पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर येथे डाळ आहे ना छान अशी शिजवून घेतलेली आहे. मी पळीच्या साहाय्याने तिला छान असं फेटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इतकी सुंदर पद्धतीने ही डाळ शिजली गेलेली आहे. यामध्ये अख्ख्या इलायचीच्या तुकडे आपण ॲड करणार आहे. इलायची सोडून घ्यायची किंवा तुम्ही येथे इलायची पूडसुद्धा वापरू शकता. मी फक्त सुगंधासाठी येथे वापरणार आहे, नंतर काढून घेणार आहे. छान असं इलायची ॲड करून मिक्स करून घ्यायचं. तर मी येथे बारीक केलेला गूळसुद्धा ॲड करून घेणार आहे आणि गूळ जेवढा हवा आपल्याला त्या प्रमाणात इथे कमी जास्त करू शकता. तर मी एक वाटी गूळ घेतलेला आहे एक वाटी डाळीसाठी. तर तुम्ही गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला गॅसवर आपण कुकर ठेवलेला आहे. तुम्ही येथे ना सुरुवातीला मोठ्या गॅसवर छान असं होऊ द्यायचं आहे. गूळ जोपर्यंत मेल्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला येथे हाय फ्लेमवर छान असं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून गुळाचं पाणी याला सुटायला हवं आणि पातळसर आपल्याला ही सुरुवातीला हवी आहे. तर ही आता पातळ स्टेजकडे चालली आहे, म्हणजे अशी जास्त थिक आहे आणि आपल्याला नंतर हिला मिक्स करत करत थिक करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो आपलं छान असं पुरण येथे झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इतकं थिक आपल्याला येथे पुरण हवं आहे. येथे मी कुकर गॅसवरून खाली काढून घेतलेला आहे, छान असं थंड करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असा गूळ मेल्ट झालेला आहे आणि पुरणही छान झालेलं आहे. तर एक वाटी पुरण केलेलं असल्यामुळे ते आपल्याला एक वाटीच झालेलं आहे, तुम्ही जास्त कमी करू शकतात. तर छान असं आता हे थंड करून घेऊया. तर येथे मी पुरणाची चाळण घेतलेली आहे आणि एक मोठा बाउल घेतलेला आहे. तर हे पुरणाची चाळण आपल्या उलट्या डायरेक्शनने ठेवायची आहे, त्यावर छान असं पुरण ॲड करून घ्यायचं आहे आणि पळीच्या साहाय्याने किंवा फुलपात्र्याच्या साहाय्याने हे छान असं आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपलं पुरण हे छान असं तयार झालेलं आहे. तर सर्वात महत्त्वाचं तर मी इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जनरली यामध्ये मैद्याचं पीठ ॲड होतं, पण मी येथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ ॲड करूया, छान असं मिक्स करून घेणार आहोत आणि गरजेनुसार यामध्ये पाणी ॲड करून छान असा कडक डो तयार करून घेणार आहोत. जसं आपण रेग्युलर कणिक मळतो अगदी तशीच इथे आपल्याला थोडी घट्टसर कणिक मळायची आहे. तर येथे आपला डो तयार झालेला आहे, छान असा मिक्स करून घेतलेला आहे आणि यामध्ये मी एक पळी तेल ॲड करून घेणार आहे. तर सुरुवातीला आपण एक पळी तेल ॲड करूया, नंतर जसं जसं लागेल तसं तसं आपण यामध्ये तेल ॲड करूया. छान असं तेलामध्ये ही कणिक आपल्याला तुंबत ठेवायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हातांच्या साहाय्याने छान असं कणकेला मळून घ्यायचं आहे. दोन ते पाच मिनिटांसाठी मी हिला छान असं मळून घेणार. तर आपल्या एकीकडे पुरणही झालेलं आहे, छान अशी कणिकही मळल्या गेलेली आहे. चला आता पोळ्या लाटायला घेऊया. गॅसवर तवा तवा छान असा तापायला ठेवून देऊया सुरुवातीला. तर मित्रांनो मी येथे ना एक गोळा घेणार आहे. सुरुवातीला या कणकेला ना एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून वरचं जे कडकपणा वगैरे असेल, जास्त वेळ कणिक ठेवली असती तेल लावून तर पापडी येते, त्यामुळे आपण ना याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि गरजेनुसार तुम्ही लहान मोठा येथे गोळा घेऊ शकता. तुम्ही छोटे छोटे येथे गोळे करून घेणार आहे, जेवढे तुम्हाला ॲडजस्टमेंट करता येईल त्यानुसार पुरण भरायचं आहे. तर छान असं हाताच्या साहाय्याने गोळे मी मळून घेणार आहे, थोडंसं पीठ ॲड करणार आहे आणि एक गोल वाटी करून घेणार आहे. तर येथे गोल खोलगट अशी वाटी तयार करून घेतलेली आहे आणि यामध्ये मी पुरण ॲड करून घेणार आहे. तुम्हाला जेवढं पुरण भरता येईल त्यानुसार तुम्ही पुरण भरा, खूप जास्तही नाही खूप कमी नाही, फक्त तुम्हाला लाटता येणं गरजेचं आहे आणि पुरणाच्या पोळी ही फुटायला नको इतकं आपल्याला पुरण ॲड करायचं आहे. तुमच्या सोयीनुसार तुम्ही यामध्ये पुरण ॲड करू शकता. तर मी इथे ना थोडंसं लिंबूच्या शेपमध्ये गोळा घेतलेला आहे आणि छान असं हे पुरण आता ॲड करून घेणार आहे.
तर सुरुवातीला पिठाचे दोन गोळे करून घेतलेले आहे. छान असं आतल्या साईडने हे पीठ टक करून घेणार आहे आणि हलक्या हाताने आपण याला प्रेस करायचं आहे आणि आता याला आहे ना आपल्याला साईडला करून घेऊया. जेवढे आपल्याला गोळे लागेल त्यानुसार तुम्ही कमी जास्त करून पीठ लावायचं आणि पुरण भरून ठेवायचं, जसं जसं तुम्हाला पोळ्या चपात्या लाटेल त्यावेळेस. तर इथे मी ना हलक्या हाताने चपात्या लाटून घेणार आहे आणि छान असं ना किनारे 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 तुम्हाला लाटून घ्यायचे आहे, जेणेकरून ना किनारीपासून सुरुवात केल्यामुळे आपली पुरणाची पोळी ही छान अशी टम फुगते. तर मित्रांनो, मी ते हलक्या हाताने फक्त प्रेस करत आहे, हे लक्षात घ्या. खूप जास्त आपल्याला इथे जोर लावून पुरणाची पोळी लाटायची नाही आहे आणि गरजेनुसार यामध्ये थोडंसं खाली पीठ लावू शकता. तर आपला गॅसवर तवा ठेवल्या कारणामुळे हा छान असा टेम्परेचरवर गरम झालेला आहे आणि यावर आपल्याला संपूर्ण बाजूने थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. खूप जास्तही नाही, फक्त स्प्रेस करायचं आणि यावर आपली जी पुरणाची पोळी आपण लाटून घेतलेली आहे ती टाकून घेऊया. तर एक साईड छान अशी होऊ देणार आहोत, दुसऱ्या साईडने पण छान अशी पलटी करून घेणार आहोत. तर ती बघू शकता आपोआप ही मस्तपैकी अशी टम्म फुगत येत आलेली आहे आणि याच्यावर तुम्ही गरजेनुसार तूप किंवा तेल ॲड करू शकतात. बाजूबाजूने काटांनी आपल्याला इथे तूप सोडायचं आहे. तर मी पुन्हा पलटी करून घेणार आहे आणि वरतून छान असं तेल लावून घेणार आहे. संपूर्ण बाजूला हे तेल लावायला हवं आणि दोन्ही साईडने प परत एकदा अलटीपलटी करून घेणार आहे आणि किनार छान असं दाबून भाजून घेणार आहे. अशा पद्धतीने आपली गुबगुबीत आणि टम्म अशी फुगलेली पुरणाची पोळी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या छान गुबगुबीत आणि पुरणाच्या पोळ्या इथे झालेल्या आहेत. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, आपण ज्यावेळेस अर्जंटमध्ये करणार असाल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा करू शकता आणि ही कर्नाटका स्पेशल पुरणाची पोळी आहे. तर या जागेवर तुम्ही गव्हाच्या पिठाच्या जागेवर मैदासुद्धा वापरू शकता.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.